नर्मदाताई त्यांच्या सुनेला हेमाला म्हणाल्या, अगं हेमा, आज साक्षी घरी येणार आहे, तिला टायफॉईड झालाय. तू जाऊन तिची खोली जरा स्वच्छ करून घे आणि बेडवर नवीन चादर पण टाक. हे ऐकताच हेमाचं तोंड उतरलं आणि ती टोमणा मारत तिच्या सासूला म्हणाली, अहो सासूबाई, तुमची मुलगी जेव्हा आजारी पडते तेव्हाच तोंड वर करून माहेरी का येत असते? मागच्या वेळी पण जेव्हा तिचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं तेव्हा पण ती इथेच येऊन राहिली होती. आपल्या घरात तर खूप शांती असते, पण जेव्हा साक्षी घरी येते तेव्हा सगळ्या घरभर औषधांचा वास पसरलेला असतो. नर्मदाताई त्यांच्या सुनेकडे रागात बघत म्हणाल्या, अगं जेव्हा तिला आपल्या मदतीची गरज असते तेव्हा ती इथे इकडे येणार नाही तर मग कुठे जाणार? तू जा आणि तिची खोली स्वच्छ कर, असं म्हणत त्या दुसऱ्या कामाला लागल्या. मग हेमा पण जाऊन खोली स्वच्छ करायला लागली. हेमाचा नवरा विकास पण साक्षीला वेळेवर घेऊन घरी आला. एका शहरात माहेर असल्यामुळे जेव्हा कधी गरज पडेल तेव्हा साक्षी तिच्या आईच्या घरी येत असत. तिच्या सासरी पण तिची काळजी घेणारे बरेच लोक होते, पण तिच्या सासू सासऱ्यांना शहरात येऊन राहायला आवडत नव्हतं. एका रूमच्या खोलीत त्यांची घालमेल होत होती आणि गावाकडे कुठल्याही सुखसोयी उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे जेव्हा कधी प्रॉब्लेम झाला तर साक्षी तिच्या आईकडे येऊन राहत होती. पण आता ही गोष्ट तिच्या दादा बहिणीला टोचायला लागली होती. यावेळी साक्षीला टायफॉईड झाला होता आणि डॉक्टरांनी तिला पूर्ण आराम करायला सांगितला होता. साक्षी तिच्या खोलीत जाऊन झोपली होती आणि विकास ऑफिसला निघून गेला होता. तेवढ्यात तिची बहिणी साक्षीला म्हणाली, जरा खोलीतून बाहेर पण येऊन बसत जा. दिवसभर खोलीत झोपून राहिला तर मग लवकर बऱ्या तरी कशा होणार? जरा जाऊन किचनमध्ये चहा नाश्त्याची तयारी करावी, म्हणजे हातपाय जरा चालते राहतील. वहिनीच्या अशा बोलण्याने साक्षीला खूप वाईट वाटलं. तरी पण ती उठली आणि किचनमध्ये चहा नाश्त्याची तयारी करायला लागली. तेवढ्यात तिच्या बहिणीच्या काही मैत्रिणी पण त्यांच्या घरी आल्या. साक्षीला तिथे बघून हेमाच्या मैत्रिणी आपापसात खुसफुस करू लागल्या. साक्षीला हे सगळं खूप बघून खूप विचित्र वाटत होतं. जेव्हा वहिनीच्या सगळ्या मैत्रिणी निघून गेल्या तेव्हा तिची बहिणी रागात तोंड वाकडं करत म्हणाली, कसं आहे साक्षीताई, हे माझं घर आहे, दवाखाना नाही. जेव्हा आजारी असता किंवा ऑपरेशन करायचं असेल तेव्हा आमच्या डोक्यावर येऊन बसलेला असता. आता तर माझ्या मैत्रिणी पण विचारायला लागल्या आहेत की तुझी नणंद सारखी आजारी पडलेली असते का?
वहिनीने अपमान केल्यानंतर साक्षी भरल्या आवाजात म्हणाली, वहिनी, मी तर इथे हा विचार करून येत होते की वाईट वेळेत कुटुंबाची साथ मिळाली तर बरं होईल. तसंही मी माझ्या सासरी पण जाऊन राहू शकत होते, पण तिथे गावाकडे चांगले सुखसुविधा नाहीत, त्यामुळे मी इथे येऊन राहत होते. मला असं वाटत होतं की लग्नानंतर पण माझं माहेर मला परकं झालं नसेल. माझी वहिनी माझ्यावर खूप प्रेम करते, पण मी चुकीचे होते. मी इथे राहिल्यामुळे जर तुम्हाला एवढा त्रास होत असेल तर मी आजच्या आजच माझ्या घरी परत जाते, असं म्हणत साक्षी रडत पळत तिच्या खोलीकडे निघाली. रस्त्यातच तिला तिचा भाऊ विजय भेटला. विजय रागात त्याच्या बहिणीला म्हणाला, तू माझ्या बायकोला एवढं का ऐकवत आहेस? ती तर बरोबरच बोलत आहे. जेव्हा तुझी तब्येत खराब असते तेव्हाच तू इथे येत असतेस. लग्नानंतर तुझी सगळी जबाबदारी तुझ्या नवऱ्याची असायला पाहिजे ना? का लग्नानंतर पण तुझं सगळं आम्हीच करायला पाहिजे का? तुझ्या वहिनीला जर काही त्रास झाला तर ती तिच्या माहेरी जात नाही. साक्षी आश्चर्याने म्हणाली, दादा तू पण? मला तर वाटत होतं की वहिनीला माझा त्रास दिसत नाही, पण मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अरे वहिनी तिच्या माहेरी यासाठी जात नाही की तिची माहेरी काळजी घेणार कोणी नाही. इथे माझी आई आहे वहिनीची काळजी घ्यायला, मग तिला बाहेर कुठे जायची काय गरज आहे? मी पण इथे यासाठी येत होते की इथे काळजी घ्यायला माझी आई आहे, वहिनी आहे. पण आता मला कितीही त्रास झाला तरीही मी इथे कधीच पाऊल ठेवणार नाही, असं म्हणत ती रडत तिच्या खोलीत गेली. मागे उभ्या राहिलेल्या नर्मदाताई हे सगळं बघत होत्या. त्या त्यांच्या मुलाला विजयला रागावत म्हणाल्या, तू तुझ्या छोट्या बहिणीसोबत असं कसं काय वागू शकतोस? अरे दुःखात अडचणीत आपलेच कामी येणार नाहीत तर मग दुसरं कोण येणार? आणि तसंही साक्षी इथे येते पण तिच्या आजारपणाचा सगळा खर्च तिचा नवरा करतो. आपण घरच्या मुलीला फक्त जेवण पण नाही का बनवून घालू शकत? आणि तसंही तिची काळजी घेण्याची सगळी जबाबदारी मी घेतली आहे, मग तुमच्या दोघांना एवढी मिरची का लागत आहे? त्यांची सून त्यांना टोमणा मारत म्हणाली, तुम्ही तुमच्या मुलीसाठी चांगले सासर का नाही बघितलं जिथे ती आजारी पडल्यावर तिची काळजी घेतली जाईल? माझं बाळ अजून लहान आहे. ही इथे सारखी सारखी आजारी पडल्यावर येत असते, कधी ऑपरेशन केल्यावर येत असते. माझ्या मुलीला जर इन्फेक्शन झालं तर मग त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? साक्षी इथून नाराज होऊन गेली तरी त्याच्याशी आम्हाला काय करायचं आहे?
जर तिला माहेरी यायचं असेल तर येत जाईल, पण जर ती आजारी असताना इथे नाही आली तर चांगलंच होईल. विजय पण त्याच्या बायकोला होला हो देत म्हणाला, आई, माझी बायको अगदी बरोबर बोलत आहे. परी अजून लहान आहे. अशा वेळी सारखं सारखं आजारी माणूस घरी आलेलं चांगलं नाही. आता तर नर्मदाताई मुलांचं बोलणं ऐकून एकदम सुन्नच झाल्या. विजय त्याच्या बायकोचा हात पकडून त्याच्या खोलीत निघून गेला. विजयची बायको गर्वाने हसत सासूकडे बघत होती. तिला असं वाटत होतं की नवऱ्याची साथ मिळाली म्हणजे तिने सगळी दुनिया जिंकली आहे. नर्मदाताई धपकन सोफ्यावर बसल्या. आज या घरात घरच्या मुलीचा अपमान झाला होता आणि त्यांना त्यांच्या भविष्यात सगळा अंधारच दिसायला लागला होता, कारण त्यांच्या घरात त्यांच्या शब्दाला काहीच किंमत उरली नव्हती. आतून साक्षी तिचं सामान घेऊन रडत तिच्या खोलीतून बाहेर आली. आईला बघून ती अजूनच जोरात रडायला लागली आणि म्हणाली, आई, मी जात आहे, तुझी काळजी घे. तिला वाटलं तिच्या आईला काहीच माहीत नाही, पण नर्मदाताईंनी तिला खांद्याला पकडून सोफ्यावर बसवत म्हणाल्या, साक्षी, तुझा दादा आणि वहिनी तुझ्यासोबत खूप चुकीच्या वागले आहेत, पण त्यांच्यासाठी तू हे घर सोडून का जात आहेस? मी अजून जिवंत आहे आणि मी जिवंत असेपर्यंत तरी तुला माहेर आहे हे लक्षात ठेव. तुला जेवढ्या दिवस पाहिजे तेवढे दिवस तू इथे तुझ्या माहेरात येऊन राहू शकतेस आणि तुझी काळजी घेण्यासाठी मी आहे ना. मग तुला तुझ्या दादा वहिनीशी काय देणं घेणं आहे? अजून त्या बोलतच होत्या तोपर्यंत त्यांची सून हेमा तिच्या खोलीतून बाहेर आली आणि मोठ्या आवाजात जोरात म्हणाली, अहो सासूबाई, ती जात आहे तर जाऊ द्या ना, आम्हाला पण याच घरात राहायचं आहे. मग या घरात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा निर्णय तुम्ही एकट्या कशा काय घेऊ शकता? नर्मदाताईंनी सगळ्यात अगोदर त्यांच्या मुलीला पाण्याचा ग्लास भरून दिला आणि रागात जळत्या नजरेने सुनेकडे बघत म्हणाल्या, हेमा, निर्णय तर मी घेतला आहे. आता या घरातून साक्षी नाही तर तुम्ही लोक जाणार आहात. तुम्ही लोक जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर हे घर सोडून निघून जा, कारण आता मला तुमच्यासोबत या घरात राहायचं नाही. हे ऐकून हेमाला धक्काच बसला. विजय पण आईचं बोलणं ऐकून खोलीतून बाहेर आला आणि रागात आईला म्हणाला, आई, तू हे काय फालतू बोलत आहेस? हे घर माझं नाही आहे का? या म्हातारवयात पण तुला एकटीला राहायचं आहे का, जे तू आम्हाला हे घर सोडून जायला सांगत आहेस?
आज तर तू हे बोलली आहेस, पण जर परत चुकून जरी तुझ्या तोंडातून ही गोष्ट निघाली तर लक्षात ठेव, मी खरंच माझ्या बायकोला आणि पोरीला घेऊन हे घर सोडून कायमचा निघून जाईन. मग म्हातारपणात तू या घरात एकटी पडून राहा. तुझी ही मुलगी पण रोज रोज तिच्या घरून येऊन तुला बघणार नाही. नर्मदाताई रागात म्हणाल्या, मला म्हातारपणात कोणी बघो नाही तर ना बघो, त्याच्याशी तुझं काही देणं घेणं नाही. पण तुमच्या दोघांचं वागणं बघून मला माझं भविष्य स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे मला नाही वाटत की मी तुमच्या दोघांसोबत राहू शकते. त्यामुळे तुम्ही दोघं जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर हे घर सोडून निघून जा. आता राहिली गोष्ट साक्षीची, तर ती या घरची मुलगी आहे, त्यामुळे ती जेवढ्या दिवस पाहिजे तेवढ्या दिवस इथे येऊन राहू शकते. आणि तसंही हेमा, तुला साक्षी इथे आल्यावर दवाखाना असल्यासारखं वाटतं ना? तुझ्या बाळाला पण इन्स इन्फेक्शन होण्याची भीती वाटते ना? म्हणून तुम्ही लोक घर सोडून जा आणि त्या जागेवर जाऊन राहा जिथे तुम्ही लोक घराला घर बनवून राहाल, दवाखाना नाही. अरे उद्या जर मी आजारी पडले तर तुम्ही लोक मला पण घरातून उचलून बाहेर फेकून द्याल. कारण असं होऊ शकतं ना की माझ्याकडून पण तुमच्या बाळाला इन्फेक्शन झालं तर, आणि हे घर तुम्हाला दवाखाना वाटलं तर? हे सगळं ऐकून मुलाची आणि सुनेची बोलतीच बंद झाली होती. इकडे साक्षीच्या डोळ्यातून पाणी थांबायचं नावच घेत नव्हतं. ती हळू आवाजात तिच्या आईला म्हणाली, आई, तू माझ्यासाठी तुझ्या मुलाला आणि सुनेला दूर का घालवते आहेस? नर्मदाताई हळू आवाजात म्हणाल्या, साक्षी, या गोष्टीचं तर दुःख आहे की हा माझा मुलगा आणि सून असून देखील ते माझ्या भावना नाही समजू शकले आणि नाही या घरच्या मुलीचा मान ठेवू शकले. आता मी निर्णय घेतला आहे आणि आता हा निर्णय मी बदलणार नाही. विजय त्याचा आवाज नरम करत म्हणाला, आई, छोट्या छोट्या गोष्टीवरून एवढं नाराज होत नाहीत. चल, तुला असं वाटत आहे ना की साक्षीने इथे राहायला हवं, तर ती इथे राहू शकते. पण आम्ही घर सोडून का जायचं? मग हेमा पण बोलली, नाहीतर काय, मी इथे आल्यापासून या घराचा कोपरा ना कोपरा सजवला आहे. हे घर माझं पण आहे आणि मी हे घर सोडून अशीच जाणार नाही. नर्मदाताई रागात म्हणाल्या, सुनबाई, तू फक्त घर सजवलं आहेस, नाती नाही. त्यामुळे तुम्ही लोकांनी ज्या प्रकारे साक्षीचा अपमान केला आहे, माझ्या निर्णयाच्या विरोधात गेला आहात, त्यानंतर मला तुमच्यावर जरा देखील भरोसा राहिलेला नाही आणि म्हणूनच मला तुमच्यासोबत राहायचं नाही. मी कशीही एकटी राहीन, पण मला तुझ्यासारख्या नालायक मुलासोबत राहायचं नाही. विजयने आणि हेमाने खूप प्रयत्न केला नर्मदाताईंना समजावून सांगण्याचा, पण त्या त्यांच्या निर्णयावरून जरासुद्धा बदलल्या नाहीत. शेवटी नाईलाजाने विजय आणि हेमाने शेजारच्याच गल्लीत एक रूम भाड्याने घेतली.
आणि ते त्या भाड्याच्या खोलीत राहू लागले. त्यांनी एका मुलीकडून तिचं माहेर हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे आईच्या एका मजबूत निर्णयामुळे फक्त मुलीचं माहेरच वाचलं नाही तर त्यांचं म्हातारपण खराब होण्यापासून वाचलं आहे. काही दिवसातच साक्षी त्यांना तिच्यासोबत घेऊन गेली, कारण ती तिच्या आईला एकटीला सोडून राहू शकत नव्हती. आणि माहेर तर आईशीच असतं, त्यामुळे जिथे आई असते तिथेच माहेर असतं असा विचार करून आता त्या आईसोबत राहायला लागली. नर्मदाताईंनी त्यांचा मृत्यूपत्र बनवून घेतलं. त्यांच्यानंतर त्यांचं त्यांनी त्यांचं घर त्यांच्या मुलीच्या साक्षीच्या नावाने केलं. विजय आणि हेमा भाड्याच्या खोलीत खूप त्रासात राहत होते, कारण एकाच खोलीत बाळासोबत राहताना त्यांना खूप प्रॉब्लेम येत होता. बाळ अजून लहान होतं, त्यामुळे हेमा नोकरी पण करू शकत नव्हती आणि नवऱ्याच्या एकट्याच्या पगारात ते चांगलं मोठं घर भाड्याने घेऊ पण शकत नव्हते. आता विजयला स्वतःचं घर बांधण्यासाठी खूप संघर्ष करावा लागणार होता, कारण त्याने स्वतःच्या हाताने त्याचं बसलेलं घर उजाडलं होतं. त्यामुळे त्याला आता त्याने केलेल्या चुकीची शिक्षा तर भोगावीच लागणार होती. तुम्हाला काय वाटतं की नर्मदाताईंनी त्यांच्या मुलापासून लांब राहण्याचा निर्णय घेऊन बरोबर केलं का नाही? कमेंट करून नक्की सांगा.